साईबाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या निवडणुकीच्या अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी मंगळवारी 133 पैकी 80 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने 17 जागांसाठी 53 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. निवडणुकीत 3 पॅनलने उमेदवार निवडणुकीच्या आखाड्यात उभे केल्याने ही निवडणूक तिरंगी होणार असून यात 2 अपक्ष उमेदवार निवडणूक लढवणार असल्याने ही निवडणूक चांगलीच रंगतदार होत आहे. परिवर्तन विकास मंडळाकडून पोपटराव कोते, भाऊसाहेब कोकाटे, रवींद्र गायकवाड, मिलिंद दबळे, संभाजी तुरकणे, इक्बाल तांबोळी, विनोद कोते, तुळशीराम पवार, देविदास जगताप, कृष्णा आरणे, भाऊसाहेब लवांडे, महादू कांदळकर, विठ्ठल पवार, संभाजी गागरे, गणेश आहेर, सुनंदा जगताप, लता बारसे यांनी उमेदवार अर्ज दाखल केले असून सभासद यावेळी परिवर्तन घडवणार आणि जामीनदार मुक्त कर्ज व्यवस्था निर्माण करणार असल्याचे विठ्ठल पवार यांनी म्हटले.
ही संस्थान कामगारांची कामधेनू आहे. या कामधेनूला जेव्हा जेव्हा या अडचणीत आली तेव्हा कामगारांनी तिला सावरलं आणि या कामधेनू वाचली पाहिजे या उदात्त हेतूनं एक सर्वसामान्य कामगार म्हणून, कामगारांचा आवाज म्हणून ही निवडणूक आम्ही सर्वसामान्य कामगारांना एकत्रित घेऊन ही निवडणुकीत उतरलेलो असून 17ही उमेदवार आम्ही उभे केलेले आहे. कुठल्याही स्वरूपाचं राजकीय वळण देण्याऐवजी ही कामगारांची संस्था कामगारांनी चालवली पाहिजे आणि हिला कोणी रिमोटनी ऑपरेट केलं नाही पाहिजे. आमचे निर्णय आम्ही घेतले पाहिजे या भूमिकेतनं आम्ही ही निवडणूक लढवत असून का आमच्यातलंच एक सक्षम असं नेतृत्व आम्ही तयार करणार असून कामगारांना वेळोवेळी आलेल्या अडी अडचणी समस्या यासाठी आम्ही वेळोवेळी आवाज उठवला. गेली 5 वर्षे आम्ही सातत्यानं कामगार हितासाठी प्रयत्न करत होतो. सत्ताधाऱ्यावर अंकुश ठेवण्याचं काम आम्ही केलं आणि ते अंकुश ठेवत असताना आमच्या बाबतीत कशी कशी कटकारस्थानं करण्यात आली हे तुम्ही सर्व सभासदांनी पाहिलेले आहे. सभासदांनी आमच्यावरच्या अन्याय, अत्याचार आणि दडपशाहीला झुगारून देत असताना मला बाबांनी बळ दिलं, सभासदांनी दुवा दिल्या आणि ही सगळी ताकद कामगारांची माझ्या पाठीशी उभी राहिल्यामुळं आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहोत. भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये आम्ही अनेक प्रकरणं काढलेली आहेत. ही सत्ता आणि सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता याच्यासाठी ही निवडणूक आम्ही लढवत नसून सामान्य कामगाराच्या हक्कासाठी, वंचित पीडितांना न्याय देण्यासाठी ही निवडणूक आम्ही लढवित आहोत. काहींना भ्रष्टाचाराची प्रकरणं दाबण्यासाठी आपली संघटित ताकद दाखवून, सभासदांना वेगवेगळी आमिष दाखवून ही निवडणूक जिंकायची आहे, तर कुणाला राजकीय दबाव टाकून ही निवडणूक जिंकायची आहे. मला वंचित सभासदाचा आवाज वाढवण्यासाठी जो दबलेला आवाज आहे त्या आवाज कामगारांना, एक सामान्य कामगार काय करून दाखवू शकतो आणि ही संस्था आम्ही रेगारूपाला कशी नेऊ शकतो यासाठी आम्ही ही निवडणूक वंचिताच्या न्यायासाठी लढवत असून सामान्य कामगार यांनी संघटना काढल्या. ह्या संघटना सोसायटी केडर बेस्ड संघटना आहे. कधीही संघटनेच्या माध्यमातून सामान्य कामगाराची साधी खाते चौकशी लागली तर तिला बचाव सहाय्यकसुद्धा संघटनेने दिला नाही. हे कामगारांनी पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. ज्या कामगारांच्या बाबतीत चौकशा चालू आहे त्या कामगारांना हे प्रकरणं माहिती आहे. आणि आमचा सर्वात मोठा नारा आहे जामीनदार मुक्त सोसायटी, की या सोसायटीतील जामीनदारांना कसं छळलं, काही आपत्कालीन घटना घडल्यानंतर किंवा सभासदाचं काही वाईट झाल्यावर त्याच्या वारसाकडनं सुद्धा वसूल करण्यात आला की लाखो रुपये बुडीत निधी पडलेला असताना मागील संचालक मंडळाने तो बुडीत निधी वापरला नाही. नवे नवे ही सगळी आजी माजी मंडळी आहे, आता विकास विकास नावाखाली निवडणूक लढवत असून गेली आलटून पालटून हीच मंडळी जर सत्तेत चेअरमन पदावर बसलेली होती, यांना विकासापासून कोणी रोखलं होतं? यांनी संस्थेचे स्वतःचे व्यवसाय निर्माण केले नाही, यांनी संस्थेला स्वतःचं कार्यालयसुद्धा बांधलं नाही. यांची कोट्यवधी रुपयाच्या ठेवीवर नफा असताना केवळ टक्केवारीसाठी या संस्थेकडं बघितलं गेलं आणि ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केले सगळे पुरावे वेळ आल्यास तुम्हाला दाखवू. आमची सत्ताधारी आणि आजी माजी चेअरमन या सर्वांसमोर समोरासमोर बसण्याची तयारी आहे. ही निवडणूक सामान्य कामगाराच्या हितासाठी, वंचित पीडित न्यायासाठी आणि संघटना नावाच्या आसराखाली ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत फक्त केडरबस संघटना चालवल्या, ग्रॅज्युटीचा निर्णय असेल, अपघात विम्याचा निर्णय असेल, नवे नवे बँक ऑफ बडोदाच्या माध्यमातून आम्ही खाते पलटी केल्यानंतर बँक ऑफ बडोदाच्या माध्यमातून अपघातग्रस्त कुटुंबाला 40 लाख रुपये मिळवून देण्याचं काम आम्ही केलं.
एका माजी उपकार्यकारी अधिकाऱ्याला यांनी बवर्ग सभासद करून 10 लाख रुपये कर्ज दिलं. त्या बदल्यात त्यांनी चांगली खाती घेतली, डिपार्टमेंट घेतली. यांची पात्रता नसताना दोन दोन विभागाचा कारभार या मंडळींनी पाहिला. हे सगळा पोलखोल करण्यासाठी आणि एक सामान्य कामगार हा गेली 32, 30 ते 35 वर्षापासून संस्थांमध्ये काम करतो, तो मदतनीस पदावरच रिटायर होतो, त्याला कुठल्याही प्रकारचं प्रमोशन नाही. आकृतीबंध बिंदू नामावली आमच्यासाठी, पण प्रभारी पदं यांच्यासाठी. का यांनी सोसायटीच्या संचालक पदाचा एवढा फायदा घेतला की त्या पदाच्या जोरावर यांनी दोन दोन विभागांचा पात्रता नसताना कारभार पाहिला. हे सर्व संस्थांच्या कर्मचाऱ्यांना ज्ञात आहे. अहो, आम्ही कोरोनाच्या काळात आमचे कामगार मरत असताना त्यांना जागा उपलब्ध नव्हत्या. साधी लस मागितली तर माझ्या हातात झाडू दिला. कटकारस्थानं कोणी केली आणि कोण त्यावेळेस विभाग प्रमुख होते हे पूर्ण संस्थांना माहीत. माझी शैक्षणिक पात्रता, मी ग्रॅज्युएशन असताना माझ्या खातेप्रमुखाचं शिक्षण काय होतं हा संशोधनाचा भाग आहे. पण प्रभारी नावाखाली कशी छळवणूक कोणी कोणी केली, कशी केली हे सुद्धा संपूर्ण सभासदांना माहिती आहे, सभासदांना ज्ञात आहे. यांनी आपल्या पदाच्या मस्तीच्या जोरावर आणि आपल्या राजकीय वलयाच्या जोरावर सभासदांना कसे कशी आग लावली, कसा कसा त्रास दिला हे सभासदांना पण ज्ञात आहे. सभासद अज्ञान नाही. आणि आज सभासद परिवर्तनाच्या दिशेनं कुठंतरी एक पाऊल टाकताना दिसत असून हे गेली 10 दिवसाचं राजकारण आहे, 5 वर्षाची सत्ता आहे. आमिष दाखवली जातील, दारू, मटण, पैसा आणि बदलीची धमकी दिली जाईल. पण मी सभासदांना सांगू इच्छितो, तुम्हाला तुमच्या हक्कासाठी न्यायासाठी लढणारा मावळा पाहिजे की सत्तेच्या बुरुजावर बसलेले कावळे पाहिजे? NDA आघाडीसारखे सगळेच चेअरमन आजी माजी प्रस्थापित एकत्र येऊन या वंचितांचा रथ रोखण्याचा प्रयत्न ते सध्या करीत असून, तर वंचितांनी परिवर्तनाच्या लाटेचे साक्षीदार होऊन निश्चित परिवर्तन केल्यास भविष्यात तुम्हाला ही संस्था विकासाकडे कशी नेता येईल ही दिशा, हे स्वप्न सामान्य कामगारांसाठी संघटना काय असते हे आम्ही भविष्यात दाखवून देऊ. आता संघटना काय आहे हे तुम्ही अनुभवलं आहे आणि कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही आमचा भविष्यात लढा उभारू. जय हिंद, जय महाराष्ट्र.